आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी डॉक्टर लता गायकवाड यांनी केलेल्या मतदार जागृती आवाहनास प्रतिसाद म्हणून बागलाण सायकल फाउंडेशन यांच्या वतीने बागलाणा तालुक्यातील चौंधाणे येथे भव्य सायकल रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी येत्या वीस मे रोजी अठरा वर्षावरील प्रत्येक नागरिकाने मतदानाचा आपला पवित्र हक्क बजवावा व आपले राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावे, असे आवाहन चौंधाणे गावचे ग्रामसेवक योगेश भांबरे यांनी केले. यावेळी चौंधाणे गावच्या सरपंच श्रीमती विमलताई मोरे, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सायकल रॅलीत दीपक सोनवणे, बोरसे सर, महेंद्र महाजन, हेमंत पाटील, योगेश भामरे, योगेश सोनवणे, चंद्रशेखर देवरे, तुषार शिरोरे, मनीषा पवार, आदित्य सोनवणे, ईशान भदाने आदींनी सहभाग घेतला होता. बागलाणा वृत्तांतसाठी संतोष जाधव.